तरुणांच्या तरुणींच्या मनावर सरकारी नोकरीची भुरळ आहे. आयुष्याची कायमस्वरूपीची भाकरीची सोय ही सरकारी नोकरीत होते. स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये आज गावखेड्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं अर्थात साहेब होण्याचं स्वप्न फार वाढलंय. खरं तर तरुणांसाठी ही अत्यंत उमेदीची, चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे. गावखेड्यामध्ये शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, कामगाराच्या पोटी जो मुलगा मुलगी जन्माला येतो आणि आई वडिलांच्या काबाड कष्टाचं ज्यावेळेस तो त्यांना माहित नसतं तो क्लास वन ऑफिसर आहे, क्लास टू आहे, क्लास थ्री की क्लास फोर, सरकारी नोकरी माझ्या मुलाला मिळाली. प्रचंड पुस्तकं वाचावे लागतील म्हणून गावखेड्यातून मुलं पुण्या मुंबई पासून दिल्लीपर्यंत जातात, कुणी मुलं पुण्या मुंबई पासून दिल्लीपर्यंत जातात, कुणी एम पी एस सी करतं, कुणी यू पी एस सी, मात्र हे त्या स्पर्धा परीक्षेपासून लांब असतात लांब असतात. मित्रांनो, या स्पर्धा परीक्षेच्या एकंदरीत सगळ्या गोंधळामध्ये तरुणांसोबत त्यांच्या कुटुंबाची स्वप्न सुद्धा उद्ध्वस्त करू शकतात. तरुणांसोबत त्यांच्या कुटुंबाची स्वप्न सुद्धा उद्ध्वस्त करू शकतात. नंतर काय होतं या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची. म्हणून स्पर्धा परीक्षेचं युग आहे, आरक्षण असो किंवा नसो, प्रत्येक सरकारी नोकरीच्या त्या प्रत्येक पोस्टमध्ये आज स्पर्धा आहे. कुठं एक जागा असते, कुठं दहा जागा असतात, कुठं सत्तर जागा असतात. फार फार तर जास्तीत जास्त समजा पोलीस भरती निघाली तर दोन पाच दहा हजार जागा असतात. पण ज्यावेळेस दहा वीस जागा असतात तिथं हजारो लाखो मुलं येतात. पुढं हे बेरोजगार तरुण आपलं आयुष्य आजमावण्याचा प्रयत्न करतात. पण स्पर्धा परीक्षांमध्ये अभ्यासाशिवाय तरुणोपाय नाही. माझा सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा तोच आहे. फक्त त्या अगोदर एवढीच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करा. माझे तरुण बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धी चातुर्याच्या जीवावर, तुमच्या कौशल्याच्या जीवावर तुम्ही चांगलं जर नाही घासून अभ्यास केला, गरिबीला जर लात मारायची असेल, परिस्थितीला जर लात मारायची असेल तर तुम्हाला मिळेल ती पोस्ट साठीच बसू नका. एस टी I असेल, राज्यसेवा असेल किंवा इतर विभागाच्या सुद्धा नोकऱ्या असतात. बांधवांनो, प्रामाणिक आज बिकट अवस्थेत आहे. युपीएससी सुद्धा आज प्रचंड टफच झालंय, पण जे ऑब्जेक्टिव्ह होतं ते सुद्धा आता डिस्क्रिप्टिव्ह. त्यात जे आनंद स्वप्न पाहिजे त्या उमेदी पोटी पोरं प्रचंड अभ्यास करतायत. परंतु जर तुम्हाला आईवडिलांच्या पैशावर, त्यांनी पाठवलेल्या पैशावर जर अवलंबून नसेल राहायचं तर तुम्ही तुमचे इकॉनॉमिकल सोर्स निघू द्या, कुठल्याही क्षेत्रातली निघू द्या, तुम्ही पहिली ती नोकरी मिळवणे, कारण तुम्ही स्पर्धा परीक्षा देताच, स्पर्धा परीक्षेतच तुम्हाला करिअर करायचंय. पुस्तकं घ्यायची आहेत, पुस्तकांचे गठ्ठ्यावर गठ्ठे वाचायचे आहेत, पण ते कधी तुमच्याकडे पैसे असतील तरच आणाल ना. पण त्यांना काय मिळालं? पण त्यांना काय मिळालं? म्हणून कुठलीही पोस्ट असू द्या, पहिली एक पोस्ट काढा. तुम्ही ती एक पोस्ट काढल्यानंतर दुसरी पोस्ट स्वीकारा, त्याच्यासाठी अभ्यास करा. तुम्ही एमपीएससी सोडू नका किंवा युपीएससी सोडू. बघा, आजपर्यंत जे काय आपण निकाल पाहतोय, मग ते युपीएससीचा असो किंवा एमपीएससीचा, जे वर्षानुवर्षे घासतायत ते फार कमी पास होत आहेत. कोर्टात गेल्यामुळं बरेच जण लटकून बसलेले आहेत. मला माहिती आहे, एक सहा सात वर्षापूर्वी पी एस आय झालेल्या, अर्थात एक्झाम पास झाल्या, सगळं झालं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, एक जण कोर्टात गेलं, त्यांच्या त्या सगळ्या याच्यावर स्टे लागला. त्या मुली सरकारकडं अक्षरशः फिरायच्या. दोन हजार एकोणीसचा काळ असेल मला वाटतं, सतरा अठराची गोष्ट आहे. आणि बिचाऱ्या त्यानंतर टप्प्याटप्प्याने लागल्या, परंतु ज्या तरुण वयात त्या म्हणजे कुमारिका होत्या त्यावेळेस संघर्ष करत होत्या, कालांतराने वयोमानानुसार त्यांचे लग्न झाले, पण त्यांना ती पोस्ट मिळाली, त्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. पण त्याच वेळेस जर तशीच इतर तरुण मंडळी जर पर्यायी पण पोस्ट त्यांनी पाहिली असती तर आत्महत्यापर्यंत किंवा सरकारवर प्रचंड त्या नाराज झाल्या होत्या. एक मुद्दा. माझा दुसरा मुद्दा आहे, बरेच तरुण मुलं मुली पुण्यात आहेत, मुंबई आहेत, सगळीकडे आहेत. एका बाजूला स्पर्धा परीक्षा करतात, पण पुण्यात मग वेगळे वेगळे एकतर एज्युकेशनल कोर्स करण्यासाठी प्रयत्न करतात, कुठंच यश मिळत नाही आणि ते फ्रस्ट्रेशन मध्ये जातात. असेल ती फक्त शरीराने जीवन ठेवा, म्हणजे काहीच करू नका. सांगा का सांगा की आपण पोस्ट मिळू, पदावर बसू आणि मग लग्न करू किंवा इतर गोष्टी. तोपर्यंत फक्त मग लग्न करू किंवा इतर गोष्टी, तोपर्यंत फक्त विद्यार्थी म्हणून आपल्याला ती पोस्ट क्रॅक करायची ती म्हणून एकत्र आहोत. तो अभ्यास करतोय करतोय करतोय, एक दोन मार्कांनी तीन मार्कांनी तो सटकतोय. आणि दुसऱ्या सोबत मी म्हणजे जो तिसरा मित्र आहे त्याच्यासोबत चर्चा करत होतो चर्चा करत होतो आमच्या चर्चेतून मला एक गोष्ट लक्षात आली. तो म्हणला, साहेब मी अभ्यास केला, इंजिनियरचा प्रयत्न केला पुण्यामध्ये, तो तिकडला विदर्भातला, नंबर लागला मॉडर्न कॉलेज, परंतु त्या काळी सोळा सतराची गोष्ट होती, त्याला ऐंशी ब्याऐंशी ची गोष्ट होती, त्याला ऐंशी ब्याऐंशी हजार रुपये वर्षाचे सांगितले, त्याचा काहीतरी चार पाच वर्षाचा. तो गावखेड्यातला असताना सुद्धा त्यांनी स्पर्धा परीक्षा देत राहिला, स्वप्न पाहत राहिला, पण त्याच्याकडे जी डिग्री होती किंवा तो जो शिक्षण घेत होता आणि ज्या एमपीएससीचा अभ्यास करत होता, सातोसात तो इतर एक, आणि आता तो मेन्स देतोय, म्हणजे त्यांनी एमपीएससी सोडलेली नाही आणि अजून एक परीक्षा दिलेली आहे, त्याचा रिझल्ट आलाय, त्याचा रिझल्ट आलाय एकशे अठरावा त्याच्यामध्ये आहे. जागा सुद्धा अठ्याहत्तरच्या प्लस आहे, परंतु तो मेरिटनुसार तो त्याच्यात बसू शकेल, म्हणजे तो एका पदावर राहून इतर दोन तीन पदावर सुद्धा तो आता म्हणजे एकाच वेळेस त्याला दोन तीन ऑर्डर येतील. पण मित्रांनो, ज्यावेळेस तो रेल्वेमध्ये पहिल्यांदा लागला, दोन तीन महिन्यातच त्याचे वडील गेले. म्हणजे त्याचं जे स्वप्न होतं किंवा आईवडिलांना जे सांभाळायचं होतं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आयुष्यभर आनंद बघायचा होता, तो फक्त त्याला पाहणी त्याच वेळेस त्या ठिकाणी लक्षात घेतलं की या सगळ्या ह्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा द्या तुम्ही, परंतु स्पर्धा परीक्षा देत असताना तुम्हाला त्या यश सुद्धा मिळवावं लागेल, ह्या सुद्धा गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि जर यश तुम्हाला नाही मिळालं तर मात्र अवघड होऊ शकतं, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. तिसरी माझी महत्वाची आणि शेवटची गोष्ट एवढीच आहे, ती गोष्ट फार महत्वाची आहे. बाबांनो, स्पर्धाचं युग आहे, प्रत्येक क्षेत्रात कॉम्पिटिशन आहे, यश मिळवल्याशिवाय पर्याय नाही. व्यावसायिक बरेच कोर्स आहेत, इतर गोष्टीमध्ये स्पर्धा आहे, परंतु तुमच्याकडे जर क्वालिटी असेल, तुम्ही जर लहान असाल किंवा तुमची मुलं दहावी बारावी झाली असतील आणि चुकून जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असेल तर तुम्हाला एवढीच विनंती आहे की आत्तापासूनच आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेचं बाळकडू, लातूर असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, कुठल्याही प्रमुख शहरात राहत असाल, तुमच्या मुलाला तुम्ही, कारण तुम्ही तर घरदार तुमचं आहेच, तुम्ही सगळ्या गोष्टी त्याला ऑलरेडी त्यांची नव्याण्णव टक्के गोष्ट तुम्ही पूर्ण केली, राहण्याचा, खाण्याचा, पुस्तकांचा सुद्धा किंवा वेगळे वेगळे क्लासेस माहीत असण्याचा सगळा तुमच्याकडे अभिमान, म्हणजे ग्रामीण भागातल्याच मुलांच्या टक्केवारीचा आकडा जास्त आहे.
पण जर तुम्हाला शहरात राहून सगळं मिळत सगळं मिळत असेल बरेच, आणि तुम्ही कुणाच्याही हातापाया पडून त्या साहेबांना भेटून तुम्ही त्याचा आदर्श घेण्यासाठी जर चांगल्या काही गोष्टी केल्या तर मला असं वाटतं चित्र बदलू शकतं. शिक्षण कधीच वाया जाणार नाही, अभ्यास बदलू शकतं. शिक्षण कधीच वाया जाणार नाही, अभ्यास कधीच तुमच्या मेंदूतला मरणार नाही जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत. तुमचा होणारा नवरा अधिकारी नसेल पण त्या पोराचं सुद्धा तुम्ही कल्याण करू शकता. मुलं तर करतीलच, त्यांना गृहिणी बायको, सरकारी समजा सर्व्हिस मधली बायको तर पाहिजेच असते बऱ्याच जणांना. पण या सगळ्या गोष्टीनं सामाजिक समतोल सुद्धा राखता येईल आणि करिअर म्हणून काही गोष्टी केल्या पाहिजेत, एवढंच मला वाटतं. कारण बऱ्याच स्पर्धा परीक्षांच्या मी क्लासेसमध्ये फिरत असतो, बरे बरेच मित्र आहेत माझे सगळे. आज विद्यार्थ्यांना शिकवणारी कोण मुलं आहेत जे युपीएससी एमपीएससी मध्ये अभ्यास करून करून एक दोन मार्कांनी त्यांची ती जागा हुकली, तीच मुलं शिकवतात. म्हणजे आयुष्यात अपयश मिळालेले सुद्धा तरुण पोरांना यशाचा मार्ग दाखवतायत. ही गोष्ट साधी नाहीये, लक्षात घ्या. पण त्याच क्लासेसच्या माध्यमातून ते हजारो लाखो रुपये सुद्धा कमवतात. ही सुद्धा संधी आहे तुम्हाला, हे पण विसरून चालणार नाही. तरुणांसाठी, तरुणींसाठी, स्पर्धा परीक्षासाठी मला वाटलं की या मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे, म्हणून हा मुद्दा चांगला देशभक्त म्हणून सुद्धा आपल्याला निर्माण व्हायचा, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय. नवीन असाल तर व्हिडिओ इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जोडले जाऊया. धन्यवाद. शेअर करायला मात्र विसरू नका. कमेंटवर बरेच चर्चा करू. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय तर काही खरं नाही, कारण आज लोकशाही आहे, पण लोकशाही संपवणारी व्यवस्था सुद्धा जिवंत आहे आणि ती इतकी क्रूर बनलेली आहे आणि ती क्रूर बनवणारी सरकारी यंत्रणा सुद्धा आज तो प्रयत्न करते. हे ऐकून सुद्धा फार वाईट वाटतं. हे सुद्धा या निमित्तानं सांगितलं पाहिजे. या गोष्टी बऱ्यापैकी सध्या फोपावत आहेत. दुसऱ्यांना दाबूनच काही लोक मोठं होण्याचा प्रयत्न करतायत. हे सुद्धा म्हणजे तसा विचार केला तर फार वाईट गोष्ट आहे आणि हे सध्या पावला पावलावर नक्कीच जाणवत आहे. आणि याला जबाबदार कोण आहे तर आमचे राज्यच म्हणावं लागेल. कारण आम्ही नेहमी म्हणतो व्यवस्था बदलली पाहिजे, पण कुठली व्यवस्था? आज समाजामध्ये व्यवस्था बदलली पाहिजे याची स्वप्न पाहिली जातात, पण व्यवस्था बदलायची कोणी? व्यवस्था बदलण्यासाठी लढणारी माणसं सुद्धा आता वेगळ्या वेगळ्या कायद्याच्या माध्यमातून त्यांना दाबलं जाणार आहे. संघर्ष करायचा कुठं?
कायद्याने आम्हाला जे काही हक्क अधिकार दिले, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, जगण्याचे अधिकार दिले आणि या देशाने आम्हाला जे स्वातंत्र्य दिलंय ठरतोच. बरेच जण धर्म बदलतात पण त्याच नावाने जगतात. काही जण नावं बदलतात पण त्यांची चाल सोडत नाही. शत्रू लांब शोधायची गरज नाही, आसपासच आमचे शत्रू आहेत. कुठल्या व्यवस्थेच्या विरोधात लढायचंय? घरात, कुटुंबात, समाजातच, गावखेड्यातच इतके शत्रू तयार केले. आम्हाला घराच्या बाहेरच्या शत्रूची तर गरजच नाही, तो तर अनभिज्ञ आहे, लांब आहे. अंतर्गत शत्रूंनीच आम्हाला पोखरून टाकलंय. ही गोष्ट खरी आहे की नाही? इथं थांबून चालणार नाही. अजून दोन पावलं जर पुढं टाकली तर इथल्या समाज व्यवस्थेत आणि मी कसा सगळ्यात पुढे जाईल. जा, तुम्ही तुमच्या बुद्धी चातुर्याच्या जीवावर पुढे जा, मोठं व्हा, यश मिळवा, पण तुमच्या जीवावर ते धर्माचे दलाल, जातीचे म्होरके आणि समाज कंटक हे सगळे तर आहेतच, पण दुसऱ्या बाजूला माध्यम जे वारंवार वाद निर्माण करण्याचं काम करतात, विकृत लेखक जे विष कालवण्याचं काम करतात, खोटारडी माणसं जे फक्त खोटं सांगून समाजामध्ये दुही निर्माण करतात, या सगळ्यांपासून जर आपल्याला समाजाला वाचवायचं असेल तर कोणतरी एक विचार लोकशाहीच्या मूल तत्वावर प्रत्येकाला जगण्याचा हक्काधिकार दिला, परंतु ते मिळवण्याचा सुद्धा. जसं मला एक वाक्य एका चित्रपटातलं फार आवडतं, राजा का बेटा ही राजा बनेगा ऐसा नहीं चलेगा, जो हकदार होगा वही राजा बनेगा. खरंय की नाही? काल परवा मी एक फोटो पाहिला आणि त्या सन्मान सोहळ्यामध्ये व्यवस्था कशी असते बघा, आणि महा समाजामध्ये काय ग्रेट आहे आणि समाज त्या गवई साहेबांचा सन्मान झाल्यानंतर एक प्रोटोकॉल म्हणून मानव फर्स्ट आलेला आहे तो मध्यभागी सर्वात उंच उभा राहतो, जो सेकंड आलेला आहे तो डाव्या बाजूला, थर्ड आलेला आहे तो आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री. जरी उपमुख्यमंत्री पद घटनात्मक नसलं तरी एक समान लेवलवर त्यांना जबाबदारी वाटून देण्यासाठी उपमुख्यमंत्री म्हणून, म्हणजे मुख्यमंत्री एक तर उपमुख्यमंत्री दोन, म्हणजे दोन नंबर, मग ते दोन असतील तर एक इकडे एक इकडं. मग आता देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशांचा सन्मान म्हणल्यानंतर ते कुठं थांबतील? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश काहीही करू शकतात. माध्यमातून देशाचा न्यायव्यवस्थेचा कारभार पाहिला जातो, त्याबद्दल मी चर्चा करतोय. मला एवढंच सांगायचंय, हे सगळं विद्वत्तेने मिळवलं. ते भरकटलेले होते का? कुठलाही तरुण सरकारमधले कुठल्याही पक्षाचे पुढारी असू द्या, प्रत्येकाचं लक्ष ठरलेलं आहे आणि त्याच्यात ते इतके कॉन्ट्रीब्युट करतात की ते टॉपला जातात. म्हणतो त्यांच्या तो व्यवस्था बदलण्यासाठी आणि स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी तो त्या उंचीवर जाऊन बसतो. हा अभिमान आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे, ही सन्मानाची गोष्ट आहे आणि ही आयुष्यात काहीतरी करण्याची गोष्ट आहे असं मला ठामपणे म्हणावं लागेल. आणि म्हणून त्या पदावरती बसली. उच्चवर्णीय असेल म्हणून कुणीही लहान आणि कुणीही मोठा होत नाही. राज्यघटनेने सांगितलंय सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांना प्रतिनिधित्व द्यायचं, पण प्रत्येक क्षेत्रात बुद्धीच्या जोरावर स्पर्धेचं युग आलेलं आहे. तुम्हाला जर तुमची जागा पटकवायची असेल, मिळवायची असेल, क्वालिटी शिवाय पर्याय नाही. क्वांटिटी नंतर चर्चा करू. आज गवई साहेबांसोबत असंख्य लोक असतील, एका मुख्यमंत्री पदासाठी असंख्य नेते असतील, एका प्रधानमंत्र्यासाठी असंख्य खासदारांची इच्छा असेल. जो लढेगा, जो लढवाएगा वही जीतेगा. लढणारच नाही त्याला यश कसं काय मिळेल? हरायचं म्हणून जिंकणारी लोक तपासा, पण जिंकायचंय म्हणून लढणारी लोक शोधा, बघा ती डोळ्यासमोर येतील का? आज तो समाज अभिप्रेत आहे. कोण कुचक्या विचाराचा आहे, कोण चांगल्या विचाराचा आहे, कोण घाणेरड्या पद्धतीनं वागतो, कोण चांगला समाज घडवण्याचा प्रयत्न करतो, कुणामध्ये काय चांगलंय हे समजून घेऊनच ते स्वीकारलं पाहिजे, अन्यथा गडबड होईल आणि ती गडबड नको आहे. म्हणून मला असं वाटतं काहीतरी चांगलं करण्यासाठी काहीतरी, आणि सगळ्यात महत्वाचं, प्रवाहाच्या सोबत कोणी पण जाईल, जो प्रवाहाच्या विरुद्ध लढतो तोच विजयी होतो. आजपर्यंत सगळे बघा तुम्ही, समाज सुधारक नेते किंवा ती मोठी झाली, सहज कुणाला आयतं कुठल्या खुर्चीवर बसवलेलं नाही, ती खुर्ची मिळवण्यासाठी प्रयत्न करावा, ती पण स्वा.